श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक 91. चैतन्य स्मरण 1998मधील श्रींच्या पेटीवरील प्रश्नोत्तरे हा एक छोटासा लेख आपण पाहूयात. प्रश्न 1. आपण आनंदाबद्दल पुष्कळ सांगता, आम्हाला कृपा करून त्या आनंदाचा अनुभव द्या, म्हणजे तुमच्या उपदेशाचे आचरण आम्ही जास्त चांगल्या प्रकारे करू. उत्तर श्री महाराज, आनंदाचा लहान लहान तुकड्यांचा नमुना देता येत नाही. तो सर्व विश्वाला व्यापून आहे आणि हेच त्याचे मोठेपण होय. ज्यांना तो पेलणार नाही अशांना जर तो दिला तर एकतर ते वेडे होतील, नाहीतर मरून जातील. प्रश्न 2. भगवंतापेक्षाही संत जास्त मदत करतात असे आपण म्हणता, हे कसे? उत्तर श्री महाराज, देव बोलत नाही, तो दुष्टांना शासन करतो आणि सुष्टांना बक्षीस देतो. पण संत पापी माणसांनाही शासन न करता त्यांना उपदेश करून संत पदवीला नेतात. म्हणून भगवंतही संतांच्या चरणरजांची पूजा करतो. प्रश्न, पाप कशास म्हणावे? उत्तर श्री महाराजांचे, देहबुद्धी किंवा जाणीवेमुळे भगवंताच्या दिव्य नामाचे विस्मरण होणे हेच पाप होय. भगवंताच्या दिव्य नामाचे अखंड स्मरण हेच पुण्य. प्रश्न, माणसाचे इच्छा स्वातंत्र्य आणि प्रारब्ध यात श्रेष्ठ कोणते? उत्तर श्री महाराजांचे, प्रारब्ध माणसाच्या स्थूल देहाशी संबंधित असते आणि त्याचा देहावर होणारा परिणाम टाळता किंवा बदलता येत नाही. इच्छा स्वातंत्र्य हे मनाचे लक्षण गुणधर्म असल्यामुळे मन स्वर्गाचा नरक किंवा नरकाचा स्वर्ग बनवू शकते. देहाच्या दुर्धर व्याधी किंवा प्रापंचिक पीडा असताना भक्तांची देहदुःखे संत आपल्यावर ओढवून घेतात किंवा पुढे ढकलतात अथवा त्याला ती पुढच्या जन्मी भोगायला लावतात. याच पुस्तकामधील नंदकुमार परुळेकर बोरवली यांनी लिहिलेला गुरुसेवेचे मर्म हा छोटासा लेख पाहूयात. पूज्य बाबांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी रात्री सेवेकऱ्यांना केलेले मार्गदर्शन. 1. कर्म करताना त्यांचे स्मरण करावे, म्हणजे मग कर्माचे महत्त्व जाऊन स्मरणाचे महत्त्व राहील. प्रत्येक ठिकाणी श्री महाराजांचा हात पहा, ते आहेत ही भावना पाहिजे. Practice of the presence of God झाले पाहिजे. अशी बैठक तयार झाल्यावर अनुभव येतो की जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरोनिया. 2. श्री महाराजांचे अनुसंधान ज्या कर्मात आहे ते कर्म दिव्यच झाले. त्यामुळे काय होईल? प्रथम समाधान टिकेल. श्री महाराजांना तुमच्याबरोबर न्या.
श्री महाराजांची सेवा कधीही वाया जायची नाही. त्यांच्याकरता जे काम करतो त्याने पुण्य वाढतच जाते. तुम्ही इथे गुरुघरचे काम करता, अशी संधी मिळायची नाही. या इथल्या भिंतीतून सुद्धा नाम ऐकू येईल इतकी उपासना इथे झाली आहे. आजचे जीवन हे यंत्रवत आहे, त्यात समाधान कुठून येणार? कर्म सुटता सुटत नाही. जर कर्म सुटत नसेल तर कर्म असे करावे की जेणेकरून ते समाधानाच्या आड येणार नाही. प्रपंच सुटता सुटत नाही व समाधान तर पाहिजे. मग प्रपंच त्यांचा आहे असे समजून तो करावा. आपले चुकते काय? कर्म करताना आपण श्री महाराजांना विसरतो, ते चुकते. गुरुघरचे काम करताना सतत त्यांची आठवण ठेवावी. हे त्यांचे काम आहे असे समजून करावे. आपण त्यांना हार घालतो ना, तशी सर्व कर्मे त्यांना समर्पण करावी. प्रत्येक कर्मात त्यांना पाहावे. त्यासाठी सुरुवातीला काही एक संकल्प करावा की दिवसातून 3, 5, 7 हजार जप करीन. ही 1997ची बाबांच्या आयुष्यातील शेवटची गुरुपौर्णिमा होती. त्यांनी सांगितलेला संदेश आचरणात आणण्याकरता आम्हाला श्री महाराजांचे आशीर्वाद लाभोत हीच प्रार्थना. यातील पुढील लेख आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.